कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला आग लागली. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापुरातील राजाराम कारखान्यात भीषण आग लागली असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेच्या अग्निशामक दल विभाग सध्या दाखल झालेला आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे या जवानांकडून सध्या शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे ही आग नेमकी कशामुळे लागली आहे याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र या आगीमुळे आता साखर कारखान्याचं मात्र मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. राजाराम साखर कारखान्याला ही भीषण आग लागली आणि अग्निशामक दलाच्या गाड्यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलाच्या जवानांकडून या ठिकाणी सध्या आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. राजाराम साखर कारखान्याचा सध्या हंगाम सुरू आहे आणि त्यावेळी अग्निशामक दलाच्या गाड्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलंय. आता ही आग विझल्यानंतर या ठिकाणी नेमकं किती नुकसान झालेलं आहे याची स्पष्टता येईल. मात्र मोठी आगीची ही दृश्य सध्या समोर येत आहेत. कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला ही भीषण आग लागलेली आहे. अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर कोल्हापूरमधून ही मोठी बातमी सध्या समोर येते. कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्यामध्ये ही भीषण आग लागली. या आगीचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाहीये. मात्र या आगीमुळे मोठं नुकसान झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला भीषण आग लागली, काय अधिक अपडेट?
कारखान्याचं बॉयलरचं इथं काम चालू होतं, त्याचबरोबर तिथे ऑइलचा डेपो आहे आणि प्रत्येक वेळा काय कारण दिसलेलं नाही आणि काम चालू असताना अचानक आग लागली. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत कोल्हापूर महापालिका अग्निशमन दलाचे प्रमुख रणभिसे साहेब. काय सांगाल की कशामुळे आग लागली?
सव्वा दहा वाजता आम्हाला कंट्रोल रूमला फोन आला होता की राजाराम कारखाना कसबा बावडा का हे कोल्हापूर येथे आग लागली होती. आम्ही मेन कारखान्याचे जे मेन लाईन आहे, इंजिन इंजिन रूम आहे, तिथे काहीतरी मेंटेनन्सचं काम चालू होतं, त्यावेळेला ती आग लागली होती. सदरची आग ही ऑइल फायरमध्ये असल्यामुळे आम्ही ती फोमच्या सहाय्याने विझवलेली आहे. सदर आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे आणि आता सध्या कुलिंगचं काम चालू आहे. आग आटोक्यात आलेली आहे.
अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच सध्या या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला ही आग लागली आणि त्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे ही आग तर राजाराम साखर कारखान्याला ही आग लागली होती आणि आता तर कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला ही आग लागली होती. अग्निशामक दलाच्या गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि आता या अग्निशामक दलाच्या जवानांकडून या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. बॉयलरमध्ये काम करत असताना अचानक ही आग लागली, या ठिकाणी भडका उडाला आणि त्यानंतर त्वरितच अग्निशामक दलाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आणि त्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांकडून या ठिकाणी या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहेत.